सारंग काय करतो? ये र, चल आपण बाहेर जाऊ. चल की. अरे चल, अरे चल, चल आपण दोघं जाऊ मग. पडशील.
दादा.
ही रडला होय का?
बसणार.
तू काय केलंस दादाला?
काय नाही.
हा.
आपा माय.
होय.
माय.
का?
त्याने काय केलं माहिती आहे का?
हा.
हे सारून काय केलं त्याला?
हा.
चिकून टाकला अंगावर.
का बर? का चिखल टाकलं त्याच्या अंगावर?
चिकन टाकला अंगावर आणि दाद्याने टाकला, पण मग आपण दाद्यालाच मारलं.
मग
मा.
दादाला मार केला काय तू? का बर?
ह्याला मारा पाहिजे तर ह्याला ह्याला हे कळ करते.
हो ना.
नाही.
कोणी खोड काढली पहिलं? दाद्यानेच का?
ना.
हां.
नाही.
हां.
नाही. आपा माय.
तू आंघोळ केली का?
नाही.
मग काय केलं शेतात जाऊन सकाळ सकाळ?
काय को.
काय केलंस?
को.
काय कुळीवलंस होय?
हं.
रान कुळीवलं तू?
हं.
होय.
हं.
लय कामाचा बाबा मग बाळण. चहा प्यायचा का?
त्या नाही तिथे नाही.
नको का प्यायला?
हं.
करू का नको मग?
हा.
काय हो?
का नाही?
काय नाही तेवढं लय येत.
तू तू.
ठेवू का कोलगेट?
हं. ओ.
दे. चला चहा करू आपण, चहा प्यायचा. चल आणि ती पैसे पण, पैसे आणि ती कोलगेट आण, आण कोलगेट आणि इकडं ठेव, तिकडं तिकडं ठेव.
पैसा.
चला चहा करू, चला.
या.
चला चला. सारू काय करतो? अय.
नाही पप्पा, दादा पप्पा.
दादाला आणि पप्पाला आहे, आत्याला नाही
हं. नाही.
का? मी सगळंच घेणार. का? मला काय नाही दे की मला, मला भूक लागली आहे, दे की. सारू मला आता देणार आहे वडापाव. जरा का थांब आता मी घरातून घेते सगळंच. मम्मीने बनवलेत का?
Mummy, mummy, mummy.
बनवलंय?
Mummy, mummy.
मम्मीने केली ती का? मी आणते जाऊन घरातून.
Mama.
तू आणतो? मला आणतो का? हा घेऊन ये मला. काय?